अभिनेता siddharth chandekar आणि अभिनेत्री मिताली मयेकर हे प्रेक्षकांचं लाडकं कपल. वर्षाच्या सुरुवातीलाच त्या दोघांनी सुद्धा चाहत्यांना गुड न्यूज दिली आहे. इतकी वर्ष ते दोघे सुद्धा अभिनय क्षेत्रात असून या नवरा बायकोने एकत्र चित्रपटात कधीच काम केलं नव्हतं. नुकतंच पोस्ट करत ते दोघे सुद्धा फर्स्ट क्लास दाभाडे या सिनेमात एकत्र काम करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. कॅप्शनमध्ये सिद्धार्थ म्हणतो, एकत्र काम न करण्याचे दिस सरले. फर्स्ट क्लासपैकी एकत्र आमच्या पहिल्या सिनेमात फर्स्ट क्लास दाभाडे 24 जानेवारी 2025 पासून. अनेकांनी कमेंट करत या जोडीचं अभिनंदन केलंय. सिद्धार्थ मितालीने 2021 मध्ये लग्नगाठ बांधली. त्यांच्या लग्नाच्या गोड क्षणांनी चाहत्यांचं लक्ष वेधलं. एका कार्यक्रमावेळी त्यांची ओळख झाली. या ओळखीचं रूपांतर मैत्रीत झालं. अनेक दिवस एकमेकांशी बोलता बोलता ते प्रेमात पडले आणि मग त्यांनी एकत्र राहण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर या जोडप्याने अगदी मराठमोळ्या पद्धतीने लग्नगाठ बांधली. सिद्धार्थने आजवर ओले आले, रणांगण, गुलाबजाम, बस स्टॉप, वजनदार, क्लासमेट्स, लग्न पहावे करून, झेंडा यासारख्या अनेक सिनेमांमध्ये काम केलंय. बालकलाकार म्हणून छोट्या भूमिका साकारत सिद्धार्थने त्याच्या अभिनयातील प्रवासाला सुरुवात केली. तर मितालीने आजवर उंच माझा झोका, लाडाची मी लेक ग, फ्रेशर्स यासारख्या मालिका तर बेफिकीर, बिल्लू बार्बर, उर्फी, हॅशटॅग प्रेम यासारख्या सिनेमांमध्ये काम केलंय. इतकी वर्ष सिनेसृष्टीत काम करत असताना सुद्धा ही जोडी एकत्र कधीच सिनेमात झळकली नव्हती. तर आता फर्स्ट क्लास दाभाडेच्या निमित्ताने ही नवरा बायकोची जोडी आपल्याला एकत्र सिनेमात दिसणार आहे. या कपलमधली केमिस्ट्री नेमकी कशी आहे आणि त्यांना एकमेकांमधल्या कोणत्या गोष्टी आवडतात हे जाणून घेऊयात त्यांच्याकडूनच.
चांगली गोष्ट ही आहे की आता जेन्युइनली खोटी मुलगी नाहीये.
तू अशी बघू नकोस त्याच्याकडे.
मनापासून सांगतो मी, खोटी नाहीये ती अजिबात. जे काही असेल मनात ते डायरेक्ट तोंडावर बोलून टाकणार आणि मनात काही न ठेवता किंवा असे एक बॅक बिचिंग नावाचा आहे थोडा, पण <laughs>
<laughs> ती बघत बसले काय बोलतोय.
मी ते काय बोलतोय?
नाही नाही, पण जे काही आहे ते समोर आहे, जे काही आहे ते चेहऱ्यावर दिसतं.
एवढं चांगलं का बोलतो?
म्हणजे चिडली असेल तरीही चेहऱ्यावर दिसतं आणि खुश असेल तरीही ते चेहऱ्यावर दिसतं. सो लपवण्याची प्रक्रिया नाहीच आहे त्याच्यामध्ये, कारण सरप्राईजेसही लपत नाहीत, ते सुद्धा बाहेर पडतात.
ओ, हे बॅड आहे.
हो यार, बाहेर पडतात म्हणजे तो तसा वागतो की आता कळलंय तुला की मी काहीतरी सरप्राईज देतेय, तर मग एक जस्ट प्ले it ना
मी म्हणलं ठीक आहे.
हा, एक्साइटमेंट दाखव.
की बाबा पण नाही, तो बोलतो की अच्छा हे, मग असं की
चांगल्या गोष्टी बोलायचं ठरलंय तर ते आहे.
अच्छा, हे ठरलंय का चांगलंच बोलायचं?
हां, नाही, तूच म्हणालीस की चांगलं काय सगळ्यात जास्त काय आवडतं.
हा.
सो ते आहे की खरेपणा आहे, ही सगळ्यात चांगली गोष्ट आहे आणि जे म्हणजे जी मला फार आवडते.
मला म्हणजे स्वभाव वगैरे तर सगळा चांगला आहेच आहे, कमालच आहे, उत्तमच आहे.
नाही ग, मॅट्रिमोनीचा इंटरव्ह्यू नाही चाललाय हा.
पण मला तो
स्वभाव चांगला आहे मुलाचा.
हो खरंच चांगला आहे, पण म्हणजे असं त्याच्याबद्दल असं एखादी गोष्ट की या अख्ख्या झोन मधली की मला ही असं नाहीये, सगळंच कमाल आहे.
स्वभाव चांगला आहे. हा.
मला आवडतं की तो मला खूप काय काय छान छान बनवून देतो खायला.
तुम्ही सिद्धार्थ आणि मितालीला एकत्र सिनेमात पाहण्यासाठी उत्सुक आहात का? हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.